शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी वैभव भोसकर. कंदसड व kandmashi ओळख व व्यवस्थापन हे तुम्हाला सांगणार आहे. तर चला पाहू. kandmashi ही माशीसारखी काळ्या रंगाची व शरीरापेक्षा पाय लांब व पुढील पायावर पाहिलं तुम्ही तर बारीक पांढरे डाग दिसतात व तिचं जर नुकसान पाहिलं तुम्ही हळद पिकावरील, ती त्याची मादी हळद पिकावरील खोंबावर अंडी घालती व नुकसान भरपूर प्रमाणामध्ये करते. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असताल, सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू. तर आपण आता कंदसड, हळदीवरील कंदसड पाहूया. तर तुम्ही पाहू शकता फोटोमध्ये कंदसड ही भरपूर कारणे आहेत. वातावरणामध्ये बदल, पाऊस, तुम्ही जर स्मेल घेतला तर खूप घाण येतो.
भरपूर.
प्रतिबंधात्मक उपाय म्हणून तुम्ही प्रति एकरी टाटाचं मास्टर 500 ग्राम व अलिका सिजंटा कंपनीचे प्रति एकर 500 मिली वापरू शकता. शेतकरी बंधूंनो धन्यवाद, मनापासून आभारी माझा व्हिडिओ पाहिल्या.